नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र अविनाश मेमाने, मेमाणे कृषीदीप या युट्यूब चॅनल आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, पुणे गुलटेकडी फुल मार्केटचे फुलांचे रोजचे बाजारभाव मेमाणे कृषीदीप या आपल्या युट्यूब चॅनल आपण दाखवत असतो. म्हणजे तुमचा गुलाब, गुलचडी, शेवंती, आस्टर, सर्व कट फ्लॉवर मध्ये तुमचा डीजे असेल, टॉप सिक्रेट असेल, जरबेरा असेल, कार्नेशन असेल, डीजे असेल, सर्व फुलांचे बाजारभाव आपण मेमाणे कृषीदीप या युट्यूब चॅनल दाखवतो. आणि बाजारभाव शेतकरी मित्रांनो कमीत कमी आणि कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत. शेतकरी मित्रांनो, आमच्या व्हाट्सअप ग्रुपला तुम्हाला जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हाट्सअप ग्रुपची लिंक दिली, त्या लिंकवर जाऊन तुम्ही आमच्या व्हाट्सअप ग्रुपला जॉईन होऊ शकता. आणि शेतकरी मित्रांनो, अजूनही आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. म्हणजे ज्या ज्यावेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवात करूया.
बोर्डेकच्या दहा फुलाच्या गड्डीचा बाजारभाव दहा रुपये ते तीस रुपये बोर्डेकची आज मार्केटमध्ये गेलेली आहे. गुलछडी बाजारभाव नव्वद रुपये प्रति किलो आज गुलछडी पुणे गुलटेकडीमध्ये विकलेली आहे. शेवंती बाजारभाव ऐश्वर्या येलो ऐंशी रुपये ते शंभर रुपये प्रति किलो आज मार्केटमध्ये विकलेली आहे. शेतकरी मित्रांनो, मार्केटमध्ये सध्या भाग्यश्री व्हाईट उपलब्ध नाही आहे. पौर्णिमा व्हाईट शेवंती शंभर रुपये ते एकशे पन्नास रुपये प्रति किलो आज पौर्णिमा व्हाईट मार्केट विकलेली आहे. पार्सली पाला गड्डी दहा रुपये ते बारा रुपये प्रति गड्डी आज पार्सली पाला मार्केट विकलेला आहे. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहे. ॲस्टर बाजारभाव एकशे वीस रुपये ते एकशे साठ रुपये प्रति किलो आज ॲस्टरची मार्केट विकलेली आहे. कलकत्ता झेंडू ऐंशी रुपये ते एकशे वीस रुपये. पिवळा झेंडू ऐंशी रुपयापासून एकशे वीस रुपये. अष्टकांता झेंडू लाल ऐंशी रुपये ते एकशे वीस रुपये प्रति किलो. गुलाबगड्डी बारा फुलांची सोपिया दहा रुपये ते पंचवीस रुपये प्रति गड्डी आज सोप्याची मार्केट विकलेली आहे. टॉप सिक्रेट वीस फुलांचा बंच ऐंशी रुपये ते एकशे वीस रुपये प्रति बंच आज टॉप सिक्रेट मार्केट विकलेला आहे. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. शंभर रुपये ते एकशे पन्नास रुपये प्रति किलो आज कापरी पुणे गुलटेकडीमध्ये विकलेली आहे. जरबेरा तीस रुपये ते चाळीस रुपये प्रतिबंच. कार्नेशन एकशे वीस रुपये ते एकशे साठ रुपये प्रतिबंच. गुलछडी काडी डबलची पन्नास रुपये ते नव्वद रुपये प्रतिबंच आज गुलछडी काडी मार्केट विकलेली आहे. पिंगडीजी पंचवीस रुपये ते तीस रुपये प्रतिबंच. कामिनी आठ रुपये ते दहा रुपये प्रतिबंच. बोर्डेस गुलाब तुकडा सत्तर रुपये ते एकशे वीस रुपये प्रति किलो आज बोर्डेस गुलाब तुकडा मार्केट विकलेला आहे. शोभिवंत सूर्यफूल एकशे ऐंशी रुपये ते दोनशे वीस रुपये प्रतिबंच आज शोभिवंत सूर्यफुलाची पुणे गुलटेकडीमध्ये विक्री आलेली आहे.
सोनचाफा बाजारभाव चौदा रुपये ते पंधरा रुपये दहा फुलाचा पाऊच सोनचाफ्याचा आज मार्केट विकलेला आहे. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. शेतकरी मित्रांनो, सध्या मार्केटमध्ये जुई उपलब्ध नाही. जिप्सोफिला एकशे वीस रुपये ते दोनशे रुपये प्रतिबंच आज जिप्सोफिलाची मार्केट विकलेली आहे. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव तुम्ही पाहू शकता. लिली बंडल सोळा रुपये ते वीस रुपये प्रतिबंच. बिजली बाजारभाव शंभर रुपये ते एकशे पन्नास रुपये प्रति किलो आज बिजली पुणे गुलटेकडीमध्ये विकलेली आहे. shevanti बाजारभाव सेंट व्हाईट ऐंशी रुपये ते शंभर रुपये प्रति किलो आज सेंट व्हाईटची मार्केट विकलेली आहे. स्टॅटस दहा रुपये ते पंधरा रुपये प्रतिबंच आज स्टॅटसची गुलटेकडीमध्ये विकलेली आहे. गुलछडी काडी सिंगलची पंधरा रुपये ते वीस रुपये प्रतिबंच आज गुलछडी काडी पुणे मार्केटमध्ये विकलेली आहे. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहे. पौर्णिमा येलो शेवंती पिवळी शंभर रुपये ते एकशे पन्नास रुपये प्रति किलो. कलर गुलाब वीस फुलांचा बंच एकशे पन्नास रुपये ते दोनशे रुपये प्रति बंच आज कलर गुलाबाची पुणे गुलटेकडीमध्ये विक्री आलेली आहे. गोल्डन डिझी पाच रुपये ते दहा रुपये प्रति बंच आज गोल्डन डिझी पुणे गुलटेकडीमध्ये विकलेली आहे. धन्यवाद.